आश्वासन तयार केलं. हे संकल्पत्र पूर्ण विचारांती आणि 2047 भारत कसा असेल याचा विचार करून केलं. साधारणतः काँग्रेसच्या आणि भाजपचा जाहीरनामा आणि भाजपचं संकल्पपत्रात फरक काय असा एक प्रश्न सहज विचारला जाऊ शकतो आणि त्याचं उत्तर असं आहे की नुसत्या वर्षानुवर्ष वल्गना करायच्या आणि प्रत्यक्षात काहीच करायचं नाही, कागदावरती काही लिहून द्यायचं जे पाळायचं नसतं, ही काँग्रेसच्या जाहीरनाम्याची वर्षानुवर्षाची पद्धत आहे. 1970-71 साली घोषणा दिली गेली गरिबी हटावची, पण त्यानंतर 6 दशकं गेली पण गरिबी काही हटली नाही. हा काही काँग्रेसच्या नेत्यांची गरिबी हटली, समृद्धी आली. या उलट गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींचे वैशिष्ट्य आहे, ते जे सांगतात ते करून दाखवतात आणि सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवतात. त्यामुळे या मोदीजींच्या संकल्पपत्राचं एक सगळ्यात वेगळं महत्त्व आहे आणि ते संकल्पपत्र नुकतंच भाजपने जाहीर केलं. ते संकल्पपत्र आपल्यासोबत समोर मांडण्यासाठी मी आज खरं तर इथे आलो आहे. पीक शेतकऱ्यांसाठी विशेषतः पीक विमा योजना आहे, ती अधिक बळकट करण्याचा प्रयत्न आहे. अनेक वेळा प्रश्न विचारला जातो, कधी तुम्ही प्रश्न विचाराल त्याचं उत्तर आधीच मी देतो. खरं म्हणजे काँग्रेसकडे नेहमी शेतकऱ्यांच्या कळवळा दाखवला जातो, पण माझं काँग्रेसवाल्यांना आव्हान आहे चर्चेसाठी की 2014 पूर्वीचे पिकाचे हमीभाव आणि गेल्या 10 वर्षामध्ये पिकाचे हमीभाव त्यांनी काढून दाखवावेत आणि चर्चा जरूर करावी. ज्या पद्धतीचं खरेदी शेतकऱ्यांकडून केली गेली गेल्या 10 वर्षामध्ये, त्याच्या आधीच्या 10 वर्षातली किंवा त्यापूर्वीच्या काँग्रेस काळामधली खरेदी दाखवून द्यावी. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी पीक विमा आणखीन सक्षम करणार. आत्ता शेतकरी सन्मान निधी 6,000 दिला जातो, त्याचबरोबर Maharashtra मध्ये 6,000 दिला जातो, 12,000 आत्ता दिला जातो, तो पुढील 5 वर्ष कायम असणार आहे. गेल्या 10 वर्ष, गेल्या 5 वर्षामध्ये 25 लाख हेक्टर शेतजमीन सिंचनाखाली आली आहे. पुढच्या 5 वर्षात आणखीन त्यामध्ये भर घालण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. शेतजमिनीचा कस टिकवण्यासाठी कार्यक्रम हाती घेतला जातोय. वातावरणातला बदल टिपण्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची अडचण जी हल्ली होतीये, कधीही पाऊस येतो आणि शेतकऱ्याला त्याचा कधी पीक उभा शेतात असतं, कधी पीक कापून ठेवलेलं असतं आणि शेतकऱ्याला नुकसान समोर जावं लागतं. तर त्या शेतकऱ्याला त्यापासून त्या हवामाना बदलाची त्याला माहिती ताबडतोब व्हावी यासाठी एक विशेष स्वतंत्र उपग्रह सोडण्याचा संकल्प या निमित्ताने करतो, जो शेतकऱ्यांच्या मदतीसाठी असेल. शेतकऱ्यांना त्या पद्धतीने डिजिटल सुविधा आपण उपलब्ध करून देतो आहोत. त्यामुळे या पद्धतीच्या शेतकरी, महिला अशा अनेक, सगळ्यात एक महिलांचा एक महत्त्वाचा विषय, अत्यंत गंभीर विषय, पुण्या मुंबईतल्या नव्हे तरी आता अलीकडे सर्वच क्षेत्रामध्ये सर्वच गावागावात महिला काम करतायत आणि महिलांना एक सातत्याने भेडसावणारा प्रश्न असतो म्हणजे महिलांच्या स्वच्छतागृहांचा. एक स्वच्छतागृहांची साखळी निर्माण करण्याचा भारतीय जनता पार्टी महिलांसाठी स्वच्छतागृहांची साखळी निर्माण करण्याचा भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न आहे. महिलांना एक मोठा दिलासा त्या निमित्ताने मिळेल. नारी शक्ती वंदना योजनेतून महिलांच्या सक्षमीकरणाची अंमलबजावणी या पुढच्या काळात आम्ही करतो आहोत. रेल्वे सेवेचं जाळं विस्तारत रेल्वे सेवेचं अनेक गोष्टी नवीन होत आहेत. ज्या विकासाच्या मुद्दा बोलायला येतो त्या रस्त्याचं विस्तारण जाळं आपण बघतो आहोत. अत्यंत चांगले रस्ते धाराशिव जिल्ह्यासुद्धा आपण सगळे बघतो आहोत. पण त्याचबरोबर रेल्वेसारखं वंदे भारत आहे, अमृत भारत आहे, अशा सगळ्या त्या ट्रेनच्या अधिक करणार, त्याची निर्मिती पूर्णपणे आपल्या इथंच त्या डब्यांची निर्मिती होतीये. 13,000हून अधिक रेल्वे स्थानकांचा दर्जा विकास करण्याचं काम आता आपलं चालू आहे. एकीकडे हे सगळं आर्थिक विकासाच्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत, शेतकऱ्यांचा संकल्प आपण करतो आहोत, युवकांचा संकल्प करतो आहोत, पण त्याचबरोबर देशाच्या सांस्कृतिक जागरणाचा वसा जपण्याचा वसा आपण या निमित्ताने आपण करतो आहोत. मग तो काशी कॉरिडॉर आहे, राम मंदिर आहे, त्यामुळे सांस्कृतिक वारशाचा जतन करण्याचं काम या निमित्ताने आपण आश्वासित करतो आहोत. पुढच्या काळामध्ये ह्याचा विस्तार होईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. खरं म्हणजे खूप मोठी यादी मी तुम्हाला देऊ शकतो. मी काही गोष्टी प्रेस नोटमध्ये नमूद केल्या आहेत. एकूण कार्यालयामध्ये वीज नाही आहे, त्यामुळे एकूण जास्त वेळ मी बोलत बसण्यापेक्षा जर काही प्रश्न आले, मी माझी मांडणी केली आहे, प्रेस नोट मी तुम्हाला दिलेली आहे. जर काही प्रश्न असतील तर जरूर विचारा, त्यावरती उत्तर आपण मी खरं वाटत होतो अशा प्रश्नांची मागायचं. दोन तीन गोष्टी स्पष्टपणे सांगितल्या पाहिजेत. आणि मी आता या ठिकाणी खरं म्हणजे आपण सगळे पत्रकार आहात, अत्यंत बुद्धिजीवी आहात आणि स्मार्टफोन सारख्या गोष्टी वापरणारे आहात. माझी विनंती असणार आहे की मी काही सांगण्याऐवजी आपण आपल्या मोबाईलवरती गुगल सर्च केलं असलं तर दोन तीन गोष्टी आपण छापलेल्या आहेत, मी बोलत नाही, भारतीय जनता पार्टीचा कुठलाही प्रवक्ता बोलला नाही. अनेक अहवाल असे सांगतायत की महागाई म्हणजे 2014चा महागाई निर्देशांक हा 2 डिजिट होता, 12-12.5% होता. 24, 23 एप्रिल, 23 मार्चची बातमी आहे.
गेल्या 8 महिन्यातला सर्वात निच्चांकी महागाई निर्देशांक 4.75% हा गेल्या 3 महिन्यातला महागाईचा निर्देशांक जो कमी येत चाललाय तो आला. त्यामुळे शेवटी असं आहे की महागाई आणखीन कमी झाली पाहिजे. तुमची सूचना असणार आहे, त्या सूचनेचा मी सकारात्मक पद्धतीने घेतो. पण जर कुणी काँग्रेसने कुणी असा दावा केला, मी त्याला 2014ची सगळ्या याद्या द्यायला तयार आहे, महागाई निर्देशांकाची यादी द्यावी त्यांना द्यायला तयार आहे आणि आताचा महागाई निर्देशांकाशी चर्चा करायला मी तयार आहे.
सूर्यघर योजनेबद्दल आपण सांगितलं.
काही ईडीच्या कारवायामध्ये ईडीचा कायदा हा पूर्वीच्या काँग्रेसच्या कार्यकाळात झाला, एकही त्यामध्ये बदल, कुठल्याही पद्धतीचा बदल, चला आपल्याला विरोधकांवर सूड उगवायचा आहे, चला काहीतरी कायद्यात बदल करूया, अशा पद्धतीचा काही त्यात बदल झाला नाही. जो कायदा काल होता तोच कायदा आज आहे. तिसरा त्यातला मुद्दा, निवडणूक या सगळ्या यंत्रणा, मग ते ईडी असेल, सीबीआय असेल, ज्या काही तुमच्या यंत्रणा आहे त्या यंत्रणा आपल्या पद्धतीने काम करतात, त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा प्रश्न येत नाही. एखादा नेता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतो याचा अर्थ त्याच्यावरच्या कारवाई संदर्भातला काही निर्णय नसतो, त्याची निर्णय त्याच्यावरती होत असलेली कारवाई हा वेगळा विषय आहे, तो भारतीय जनता पार्टीसोबत आला तर तो वेगळा विषय.
नाही, त्यांनी असं म्हटलं की आमची देवेंद्र फडणवीस,
2017मध्ये अमेंडमेंट केली ना ईडीच्या कायद्यामध्ये? 2017मध्ये ईडीच्या कायद्यामध्ये अमेंडमेंट केली होती भाजप सरकारने.
नाही,
नाही, त्यांनी असं म्हटलं की आमचे पक्ष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर चर्चा व्हायची आणि त्यांच्या सांगण्यानुसार.
मी सांगितलं ना तुम्हाला, मी माझं उत्तर स्पष्ट दिलं की त्याबद्दलची कारवाई आणि सोबत घेणे या दोन वेगळ्या विषय आहेत, त्याच्यामध्ये सरगलत आमच्या मनात कुठे नाही.
केशवजी, महायुतीचा तिढा जागा वाटपाचा सुटलेला आहे का आणि सुटला?
32 वर्ष काम करणे निष्ठावंत आहे ते,
पण विशेषतः महिला आघाडी, महिला आघाडी तुमची जुनी जुनी जुनी,
हे पण मला वाटतं
सर, जुने
हा जुनी महिला आघाडी कुठं दिसत नाही.
एक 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 मी हे निष्ठा नाही नाही जुने निष्ठावंत असे दोन गोष्टी तुम्हाला पुन्हा सांगतो.
जुने निष्ठावंत हा शब्द वापरतो.
नाही, पण त्या दोन गट असं आमच्या असं ऐकण्यात येतं की नवीन गट जुना गट.
सरकार हा गटबाजी.
मला असं वाटतं असं आहे की जुना नव्याचा इथे संदर्भच काही येत नाही. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं, मग तो 50 वर्षापासून जुना काम करत असलेला, जनसंघापासून काम करणारा एखादा कार्यकर्ता इथे असू शकतो, अत्यंत ज्येष्ठ वयोगटातला एखादा असू शकतो, त्या कार्यकर्त्यापासून काल परवा भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी प्रवेश केला अशा प्रत्येक कार्यकर्त्याचं एकच स्वप्न आहे. म्हणजे अनेक कार्यकर्त्याच्या भावना आहेत, मी बघितल्या आहेत. मी 96 साली अटलजी पहिल्यांदा पंतप्रधान झाले तर अनेक कार्यकर्त्यांच्या डोळ्यात पाणी आले होते की त्यांना असं वाटलं नव्हतं की आम्हाला हा दिवस पाहायला मिळेल की अटलजी पंतप्रधान होतील. कदाचित धाराशिवमध्ये सुद्धा तशा पद्धतीचं लोक कार्यकर्ते तुम्हीच भेटला असता. मी आत्ता 22 जानेवारीला अशा असंख्य लोकांना भेटलोय, 22 जानेवारी का त्यानंतरच्या दरम्यानच्यामध्ये, की ज्यांनी असं ज्यांना कुणाला असं वाटलं नव्हतं की आमच्या पिढीमध्ये 500 वर्षापूर्वीचा जुना संघर्ष अनेक पिढ्यामध्ये गेल्या, आमच्या पिढीमध्ये आमच्या पिढीला भव्य राम मंदिर बघायला मिळेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. अशा प्रकारच्या डोळ्यात पाणी आणणारे जुन्यापासून नव्यापर्यंतचे कार्यकर्ते मी पाहिले.
आणि हे घडलंय कशामुळे? 370 जाईल असं कुणाला वाटलं या पिढीमध्ये? त्यामुळे ज्या पद्धतीने आज जगामध्ये देशाची मान इतकी उंचावतीये ते घडते नरेंद्र मोदीजींमुळे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची भावना ही आहे की हे घडलेलं असंच पुढे सुरू व्हायचं असेल तर पुढचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. प्रश्न इथे लहान मोठा मान पान असा विषयच नाही. आमच्या कार्यकर्त्याची भावना स्पष्ट आणि स्वच्छ आहे की नरेंद्र मोदीजींचे पाठीशी उभा राहणारा खासदार, त्यांच्यासोबत उभा राहणारा खासदार हा धाराशिवचा नाही, प्रत्येक जिल्ह्याचा असला पाहिजे, ही कार्यकर्त्याची भावना आहे. त्यामुळे नवा जुना इथे विषयच नाही, प्रत्येक कार्यकर्ता आत्ता कामाला.
जागा वाटपाचा सुटलेला आहे. मात्र एक स्थानिक नेत्यांचा, विशेष करून शिंदे शिवसेनेच्या एक नेत्यांचा सूर उमटताना दिसतोय की शिंदे शिवसेनेच्या नेत्यांचा एक सूर उमटतोय की भारतीय जनता पार्टीने शिवसेना त्यांचा एक असा सूर उमटताना दिसतोय की भारतीय जनता पार्टीने सर्वेची भीती दाखवून जागा घेतल्या किंवा त्यांना थोडक्यात टॉर्चरिंग झालं आणि आज काही ठिकाणी अशी परिस्थिती दिसते राज्यात की शिवसेना त्या पद्धतीने काम करताना दिसत नाही.
शिवसेना एकच आहे, शिंदे हा असं आहे, प्रत्येक पक्ष, तीन पक्ष एकत्र येऊन आम्ही लढतो आहोत. प्रत्येक पक्षाने उमेदवार काय द्यायचे हा त्या पक्षाचा प्रश्न असतो, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी ढवळढवळ करत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या असं आहे की अशा निवडणूक आले की अशा गोष्टी काही ठीक आहे चर्चा करायला, पण कुणीही अशा पद्धतीचं याच्यामध्ये भाष्य केलेलं नाही, बोलणं केलेलं नाही. शिवसेनेने उमेदवार कुठले द्यायचे हे शिवसेना ठरवते, राष्ट्रवादीने उमेदवार कोण द्यायचं हे अजित पवार ठरवतात, तिकडे एकनाथ शिंदे त्यांची टीम जी असेल त्यांची प्रक्रिया, निवडणूक प्रक्रिया ती ठरवत असते. भारतीय जनता पार्टीमध्ये पार्लमेंटरी बोर्ड सर्वात उमेदवार घोषित करतं, त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा उमेदवार भारतीय जनता पार्टीचं पार्लमेंटरी बोर्ड घोषित करतं. शिवसेनेमध्ये ती जी प्रक्रिया असेल ती एकनाथ शिंदे आणि ते करतात आणि अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी यांच्यात जे असेल ते करतात. त्यामुळे आम्ही इतरांवरती जागा वाटपाबद्दल चर्चा होऊ शकते, जागा वाटप होईस्तोपर्यंत जागा आम्ही लढली पाहिजे असं तिन्ही पक्षाच्या लोक कार्यकर्त्यांना वाटणं त्यात गैर काहीच नाही आहे. पण एकदा जागा वाटपाचा निर्णय झाला की एकतर ज्या पक्षाला ती जागा मिळाली त्या पक्षाचा निर्णय तो करतो आणि दुसरं त्या शेवटी आम्ही एकमताने लढणार. आमची भाजप शिवसेना युतीची, भाजप शिवसेना राष्ट्रवादी तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची आणि जनतेची मनं आणि मतं दोन्ही जुळली आहेत. आणि तिकडे जे समोर उभे आहेत उबाठा महायुती, ना त्यांची मनं जुळली आहेत, ना मतं जुळली आहेत, ना दिशा एक आहे. तीन दिशाला तीन तोंड आहेत, एकमेकांचे प्रचार करत नाही आहेत, कार्यकर्ते एकत्र नाही आहेत, अशी ही परिस्थिती
नाही, पण पालकमंत्र्यांनी काल तर जाहीर नाराजी व्यक्त केली ना जाहीर भाषणात.
व्यक्त. असं आहे की शेवटी एखादी जागा गेल्यानंतर जर त्यांना असं वाटलं तर त्यात मी पण त्याचबरोबर मला तुम्हाला नक्की सांगतो, तेच पालकमंत्री त्यांच्या विधानसभेमध्ये आणि लोकसभा निवडणुकीचा प्रयत्न करतीलच, पण त्यांच्या विधानसभेत सुद्धा दणदणीत लीड मिळेल हे तुम्हाला आज सांगतो तुम्हाला मी.
सर, आता आपण असं म्हटलं शिवसेना.
केशवजी, आज आपण निवडणुकीच्या अंतिम थोडक्यात टप्प्यात दुसऱ्याच आहोत. मराठवाड्याचा आंदोलनाचा किंवा याचा परिणाम निवडणुकावरती होईल किंवा सत्ताधारी पक्षावरती होईल?
मला असं वाटतं की मराठा समाजासाठी भारतीय जनता पार्टीने किंवा या सगळ्या देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जे जे निर्णय झाले ते मराठा समाजाच्या त्यामध्ये सर्वांनाच ते माहिती आहे. त्यामुळे मराठा समाजातले सर्व जण हे योग्य पद्धतीने विचारपूर्वक निर्णय घेतील याचा मला विश्वास आहे. मला वाटतं
आदरणीय केशवजी उपाध्याय सर आज धाराशिव येथे सर्व पत्रकार बंधू भगिनींशी संवाद साधण्यासाठी, सर्व माध्यमांशी संवाद साधण्यासाठी धाराशिव नगरीमध्ये आलेले आहेत. त्यांचं भारतीय जनता पार्टी लोकसभा मतदारसंघ धाराशिव, भारतीय जनता पार्टी मीडिया विभागाच्या वतीने, जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनींच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करण्यात येत आहे. आणि भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी मीडिया विभागाच्या वतीने सर्वप्रथम उपाध्याय सर यांचा या ठिकाणी शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करून सत्कार करण्यात येत आहे. माननीय जिल्हाध्यक्ष श्रीमान संताजीराजे चालुक्य पाटील आणि माजी जिल्हाध्यक्ष नितीन भाऊ काळेसाहेब या दोघांना विनंती आहे की आदरणीय केशवजी उपाध्याय यांचा या ठिकाणी शाल आणि बुके देऊन सत्कार करा. झाला शाल? घ्या ना, तुम्ही घ्या. या, स्वागत.
आपण स्वागत करतो.
आला थोडं 2 मिनिटं, थोडंसं
जसं जसं उन्हाळा वाढतोय तसं तसं
बस बस बस.
निवडणुकीची हवा पण तापायला लागली आहे. त्यामुळे काही दिवसांनी निवडणुकीची हवा जास्त आहे का उन्हाची हवा जास्त आहे ह्याचाही प्रश्न काही दिवसांनी आपल्याला पडू शकतो. या आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित धाराशिवचे अध्यक्ष संताजीराव चालुक्यजी, आमचे जुने मित्र नितीन काळेजी, त्याशिवाय राजे निंबाळकरजी, ॲडव्होकेट चौथे खंडेलरावजी, सतीश देशमुखजी, धनंजय रणदिवेजी, प्रवीण पाठकजी, इंद्रजित देवकते, गुलशन व्यवहारे, अण्णा पवारजी हे आमचे सगळे सहकारी आहेत. पत्रकार बंधूंनो, काल लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडला आणि या पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास स्पष्ट झालंय. पहिल्या टप्प्याचा कौल हे सांगतोय की या देशातल्या जनतेने हे ठरवलंय की या पुढचा पंतप्रधान हे नरेंद्र मोदीजीच असतील. काल ज्या पद्धतीचं मतदान होत होतं, ज्या पद्धतीने लोकांच्या प्रतिक्रिया येत होत्या, जो फीडबॅक येत होता, अर्थात हे सगळं 4 जूनलाच आपल्याला कळेल, पण एकूण जो कार्यकर्ता म्हणून किंवा एकूण यंत्रणातून आपल्याला माहिती का येत असते. आणि या निवडणुकीची पुढच्या टप्प्यामध्ये आपण जातो आहोत. पुढच्या काही काळामध्ये धाराशिवचं निवडणूक आहे आणि ही जी मोदीजींची लहर दिसतीये त्याचं कारण सगळ्यात प्रामुख्याने दिसतंय की मोदीजींची गॅरंटी ही जनतेला भावलेली एक गॅरंटी. पद्धतीचं उष्णता एवढी वाढली आहे, ज्या पद्धतीत डिमांड वाढली आहे, हा डिमांड सप्लायचा प्रश्न असेल. त्यामुळे याच्यावर आपण केंद्र राज्याचं अपयश म्हणायचं कारण नाही. काही वेळेस होऊ शकतं, पण मला असं वाटतं की गेल्या महाविकास आघाडी सरकारच्या 2.5 वर्ष कालखंडापेक्षा आत्ताचा कालखंड खूप सुसज्ज.
नाही, भाजप असं म्हणते की अबकी बार 400 पार, हा आत्मविश्वास कशाचा?
अब की बार 400 पार आत्मविश्वास, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची जनतेची असलेली लोकप्रियता, विश्वासार्हता, मोदीजी गॅरंटी नंबर 1 आणि त्यासाठी दिवस रात्र काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची मेहनत, त्यांनी बघितलेली जिद्द, या दोन गोष्टीच्या आधारावरती आम्ही 400 पारचा नारा पूर्ण करू हा ठाम विश्वास आहे.